चला चला, आली आली गारेगार थंडगार कुल्फी आली. उन्हाळा लागताच आणि शाळेला सुट्टी लागताच वेध लागतात ते म्हणजे आईस्क्रीम आणि कुल्फी बनवण्याचे. परंतु डायबिटीज असल्याकारणाने किंवा वेट लॉससाठी साखर असलेली कुल्फी आपण खाण्याची टाळतो. त्यासाठीच खास अगदी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आली आहे खूप सोपी आणि पौष्टिक अशी मलाईदार कुल्फीची रेसिपी, आणि तीही गूळ घालून. होय मंडळी, गूळ घालून मलाईदार मलाई कुल्फी. ही कुल्फी डायबिटीससाठी, वेट लॉससाठी आणि लहान मुलांना देण्यासाठी अगदी परफेक्ट अशी आहे. नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे खमंग खानदेशीमध्ये मनापासून स्वागत करत आहे. तर सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. मलाईदार अशी malai kulfi करण्यासाठी बघा या ठिकाणी सर्वप्रथम आपण घेतलेलं आहे 1 लिटर फुल फॅट म्हशीचं दूध मी या ठिकाणी घेतलेलं आहे. गाईचं दूध जर आपण वापरत असाल तर या ठिकाणी आपण 1 लिटर गाईचं दूध घेऊ शकता किंवा अगदीच आपण साय काढलेलं दूध जर घेत असाल तरी साय काढलेलं 1 लिटर दूध आपण या ठिकाणी घेऊ शकता. आता हे दूध आपल्याला मंद आचेवर गरम करून घ्यायचं आहे, तापवून घ्यायचं आहे. कुल्फी करण्याच्या साधारणतः 1 ते 1.5 तास अगोदर बघा या ठिकाणी आपल्याला 15 काजू घ्यायचे आहेत 1 लिटरसाठी आणि ते 15 काजू आपल्याला गरम दुधामध्ये भिजत घालायचे आहेत. दुसऱ्या वाटीमध्ये बघा गरम दुधामध्ये आपण काही केसरच्या काड्या टाकत आहोत, यामुळे फ्लेवर सुद्धा खूप छान येतो आपल्या कुल्फीला आणि रंग देखील खूप छान येतो. त्यामुळे आपण या ठिकाणी केसरच्या काही काड्या टाकून घेतल्या आहेत गरम दुधामध्ये आणि हे झाकून आपल्याला साधारणतः 1 ते 1.5 तास ठेवायचं आहे. काजूला आता दुधामध्ये भिजवून या ठिकाणी 1.5 तास झालेला आहे बघा. आता हे जे सगळे काजू आहेत ते आपण दुधासकट आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि याची बारीक अशी छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशी छान बारीक अशी पेस्ट आपली या ठिकाणी रेडी झालेली आहे काजूची, ती आपण आता पुढे वापरणार आहोत. साधारणतः 7 ते 8 मिनिटातच बघा या ठिकाणी आपलं दूध छानपैकी असं वर येऊ लागलेलं आहे. त्याची साय या पद्धतीने दाखवल्या पद्धतीने मोडत जायची आहे आणि मध्यभागी ती साय मस्तपैकी आपण ढवळून छान तळापासून ढवळून ही साय एकजीव करून घ्यायची आहे दुधामध्ये. असे केल्यामुळे आपलं दूध लवकर घट्ट होण्यास मदत होते. हे बघा, पुढे आपण साधारणतः 5 ते 7 मिनिटं अजून हे दूध मध्यम आचेवर उकळून घेतलं आहे. त्यामध्ये आपण आता तयार केलेली जी काजूची पेस्ट आहे ती संपूर्ण घालून घेणार आहोत बघा. त्या अगोदर थोडंसं गरम दूध घ्यायचं आहे, काजूच्या तयार केलेल्या पेस्टमध्ये घालायचं आहे, म्हणजे गुठळ्या होण्याची शक्यता पूर्णपणे मिटून जाते, अजिबात गुठळ्या होत नाही जेव्हा आपण काजूची पेस्ट आपल्या दुधामध्ये टाकतो. आता आपण ह्या पद्धतीने काजूची पेस्ट टाकून घेतलेली आहे बघा आणि छान असं तळापासून ह्याला ढवळत जायचं आहे. पुढे बघा आपण तयार केलेलं जे केसरचं दूध होतं ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. केसरने मस्तपैकी छान असा पिवळा धम्म असा रंग सोडलेला आहे बघा, खूप सुरेख असा रंग आलेला आहे आणि यामुळे कुल्फीचा फ्लेवर आणि रंग दोघेही खूप छान होतात. हे बघा मस्तपैकी आता आपण याला एकजीव करून मध्यम आचेवर पुन्हा याला थोडंसं जाडसर आणि घट्टसर होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. साधारणतः बघा 10 मिनिटांनी आपण पुन्हा एकदा बघूयात. हे बघा या पद्धतीने हे छान असं घट्ट झालेलं आहे आता.
एकदम रबडीसारखं बघा होत आलेलं आहे हे मिक्सचर आपलं, तरी सुद्धा हे अजूनही पातळ आहे, त्यामुळे अजून त्याला आपल्याला थोडंसं छान असं घट्ट करायचं आहे. साधारणतः बघा 7 ते 8 मिनिटाच्या कालावधीत आपले जे दूध आहे ना ते व्यवस्थित असे पुन्हा आटले गेलेले आहे आणि अगदी रबडीसारखं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपण बघू शकता अगदी रबडीसारखं आहे. अशाच प्रकारचं मिश्रण आपल्याला या ठिकाणी अपेक्षित आहे. आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये वेलचीची पावडर टाकून घेणार आहोत बघा आणि सगळं आपण छानपैकी तळापासून ढवळत एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा अगदी मस्त असा फ्लेवर येतोय वेलची घातल्यामुळे, खूप छान मस्त असा. आता या स्टेजला आपण हा गॅस बंद करून घेणार आहोत. तयार केलेलं जे मिश्रण आहे ना ते आता आपण रूम टेम्परेचरला थंड होऊ देणार आहोत. मग ते त्यानंतर अधिकच असं घट्ट होणार आहे. हे बघा तयार केलेलं जे मिश्रण होतं ना ते आपण रूम टेम्परेचरला थंड करून घेतलेलं आहे. हे बघा हे अगदी रबडीसारखं झालेलं आहे आणि असंच मिश्रण आपल्याला या ठिकाणी आपल्याला या कुल्फीसाठी अपेक्षित आहे. काजूची पेस्ट घातल्यामुळे हे मिश्रण जे आहे ना ते तयार करायला अजिबात वेळ लागत नाही. साधारणतः 15 ते 20 मिनिटाच्या कालावधीतच असं हे मिश्रण लगेचच घट्ट होऊन तयार होतं. पुढे आता आपण यामध्ये गुळाचं प्रमाण बघून घेऊयात. आपण या ठिकाणी बघा अर्धा कप गूळ घेतलेला आहे, म्हणजे 1 लिटर दुधासाठी आपण या ठिकाणी अर्धा कप म्हणजेच 130 ग्रॅम ह्या ठिकाणी मी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. पुढे बघा एका जारमध्ये आपण हे तयार केलेलं जे थंड केलेलं मलाईदार असं मिश्रण आहे आपल्या कुल्फीचं ते आपण यामध्ये सर्वप्रथम घालून घेऊया. आपल्याकडे जर मॅजिक बुलेट नसेल तर आपण मिक्सरचा देखील वापर करू शकता हे मिश्रण एकजीव करण्यासाठी. हे बघा आता यामध्ये पुढे आपण गूळ घालून घेणार आहोत. असं केल्याचे कारण असते की जर आपण गरम दुधामध्ये गूळ घातला असता तर दूध संपूर्णपणे फाटून गेले असते. त्यामुळे सर्वप्रथम आपण कुल्फीचे तयार केलेले मिश्रण आपण थंड करून घेतले आणि त्यानंतर आपण यामध्ये आता गूळ घालत आहोत आणि हे सर्व एकजीव होईपर्यंत आपण फिरवून घेणार आहोत. ही सेम प्रोसेस तुम्ही मिक्सरमध्ये देखील करू शकता. हे बघा अगदी व्यवस्थितपणे हे एकजीव झालेलं आहे आणि थोडं हे गूळ घातल्यामुळे पातळसर असं मिश्रण तयार होतं. या कारणासाठी आपण अगदी रबडीसारखं मिश्रण आपलं दुधाचं तयार केलं म्हणजे आपल्या ज्या कुल्फ्या आहेत ना त्या अगदी मलाईदार अशा तयार होतात. हे बघा मस्त एकजीव झालेला आहे. रंग देखील बघा किती सुरेख आलेला आहे आपल्या गुळाचा आपल्या मिश्रणाला. तयार केलेले कुल्फीचे जे मिश्रण आहे ते आता आपण या साच्यांमध्ये भरून घेऊयात आणि कुल्फी आपण सेट करायला ठेवणार आहोत. माझ्याकडे या पद्धतीचे ॲल्युमिनियम साचे आहेत. या साच्याचा महत्त्वाची म्हणजे खास गोष्ट अशी म्हणजे की या साच्यांमध्ये अगदी कडक अशी छान कुल्फी तयार होते आणि शिवाय पटकनही तयार होते. प्लास्टिकच्या साच्यांमध्ये थोडासा वेळ लागतो आणि कुल्फी हवी तितकी पटकन आणि कडक होत नाही. त्यामुळे मी या ठिकाणी ह्या पद्धतीच्या साच्यांचा उपयोग केलेला आहे. हे साचे तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये, भांड्याच्या दुकानामध्ये अगदी सहज उपलब्ध होतात. खूप छान मस्त अशी कुल्फी या साच्यांमध्ये तयार होते. पुढे बघा एक डिस्पोजेबलचा ग्लास घेतला आहे, त्यामध्ये देखील मी तुम्हाला अगदी मटका कुल्फीसारखी ही कुल्फी करून दाखवणार आहे. बघा सगळ्या साच्यांमध्ये आपण कुल्फीचं तयार केलेलं मिश्रण घालून घेतलेलं आहे. बघा त्यामध्ये आता आपण स्टिक घालून घेणार आहोत. बघा आईस्क्रीमच्या या पद्धतीच्या काड्या माझ्याकडे आहेत त्या आपण यामध्ये घालून घेणार आहोत वन बाय वन करून.
यानंतर बघा आपण जो डिस्पोजेबलचा ग्लास घेतलेला आहे त्याला या पद्धतीने फॉईल पेपर लावलेला आहे, त्यावर आपण रबर लावून घेऊयात आणि हे सगळं आता आपण डीप फ्रीजमध्ये कुल्फी होण्यासाठी ठेवणार आहोत. हे बघा फ्रीझर सेक्शनला आपण कुल्फ्यांचा ट्रे आणि आपण तयार केलेला जो ग्लास आहे तो आपण ठेवून घेणार आहोत. आणि आता आपण फ्रीजची सेटिंग थोडे हाय करायचे आहेत आणि साधारणतः 8 ते 10 तासांसाठी आपण ह्या कुल्फ्या बनवण्यासाठी ठेवायच्या आहेत. 8 ते 10 तास झाले बघा आणि आपल्या गारेगार थंडगार अशा मस्तपैकी गूळ घालून केलेल्या मलाईदार अशा कुल्फ्या बघा या ठिकाणी रेडी झालेल्या आहेत. अगदी कडक मस्त अशा झालेल्या आहेत. आपण आता यातली एक कुल्फी तुम्हाला मी काढून दाखवते. 2 सेकंद फक्त पाण्यामध्ये धरायची आणि मस्त ही कुल्फी बाहेर काढायची. हे बघा किती छान अशी झालेली आहे, अगदी मलाईदार अशी आणि रंग देखील बघा किती सुरेख आलेला आहे. पाहून कोणी म्हणणार नाही की यामध्ये गूळ वापरून ही कुल्फी केलेली आहे. सगळ्या कुल्फ्या बघा या ठिकाणी आपण सर्व्ह करून घेतलेल्या आहे. मस्त अगदी किती सुरेख अशा आपल्या कुल्फ्या दिसत आहेत. त्यावर आपण काही पिस्त्याचे काप, गुलाबांच्या पाकळ्या टाकून घेत आहोत बघा. खूप मस्त अशी ही कुल्फी दिसते. त्यापैकी एक कुल्फी मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा अगदी छान मलाईदार अशी ही कुल्फी तयार होते. या पद्धतीमुळे तुम्हाला नक्की आवडेल, खात्रीने सांगते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. या कुल्फीची चव आहे की नाही मंडळी, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना खरवस आवडत असेल बघा. त्या खरवसासारखी ही कुल्फी लागते, अगदी सेम तशीच. तुम्ही सुद्धा ही कुल्फी ट्राय करून बघा आणि तुम्हाला सुद्धा या कुल्फीची चव खरवसासारखी वाटली का हे मला कमेंट करून नक्की कळवा. मला तर या कुल्फीची चव अगदी खरवसासारखीच वाटली. हे बघा आता आपण ग्लासमध्ये जी कुल्फी लावली होती ना ती आता आपण काढून बघूयात. हे बघा त्यामध्ये आता आपण या पद्धतीने 4 काड्या खोचून घेणार आहोत. अगदी गाड्यावर असते ना तशीच कुल्फी तुम्हाला मी आज काढून दाखवणार आहे बघा, मटका कुल्फी. तुम्हाला आजच्या माझ्या रेसिपीच्या टिप्स कशा वाटल्या, तसेच रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच माझ्या चॅनल खमंग खानदेशी नक्की सबस्क्राईब करा. बाजूची घंटी सुद्धा दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीज तुमच्याकडे सर्वप्रथम पोहोचतील. हे बघा आपण ही जी कुल्फी आहे ती मस्त अशी कापून घेतलेली आहे. कुठेही या कुल्फीमध्ये बर्फ राहिलेला नाही, अगदी आईस फॉर्मिंग कुठेही झालेलं नाहीये बघा. अगदी मलाईदार घट्ट अशी ही कुल्फी झालेली आहे. यावर आपण थोडीशी ड्रायफ्रुट्स सुद्धा टाकून घेतलेले आहे. हे बघा खूप छान आहे कुल्फी, चवीला देखील खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशाच छान छान आणि मस्त मस्त अस्सल खानदेशी आणि नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया खमंग खानदेशच्या पुढील भागामध्ये. धन्यवाद.